नाशिक शहर पोलीस अंतर्गत गंगापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी कॉलेज रोडवर सोळा एप्रिलच्या रात्री साडे दहा वाजता एक रॉबरी झालेली होती एका बंगल्यामध्ये ज्या ठिकाणी वृद्ध दाम्पत्य राहते तर त्या ठिकाणी काही गुन्हेगार घुसलेले होते आणि त्यांनी त्यांची ज्वेलरी तसेच त्यांचे डॉक्युमेंट्स हे लंपास केले आणि त्याचबरोबर त्यांना हा बंगला आपण खाली करावा यासाठी त्यांनी दमदाटी केलेली होती तर ह्या गुन्ह्याच्या या गुन्ह्याची उकल करण्यासाठी नाशिक शहर क्राईम ब्रांच चे अधिकारी आणि अंमलदार पूर्ण जोमानी कामाला लागलेले होते आणि त्यांनी जे त्या ठिकाणी जे गुन्हेगार हा गुन्हा करायला गेले होते त्याचबरोबर जो बिल्डर डेव्हलपर ही जागा खाली करून घेण्याच्या साठी ज्यांनी हे क्रिमिनल तिकडे पाठवले होते त्या दोघांनाही अटक केलेली आहे आणि संपूर्ण मुद्देमाल जो आहे म्हणजे त्यांचे पासपोर्ट असतील आधार कार्ड पॅन कार्ड्स आणि बाकी जो मुद्देमाला आहे तो त्यांनी रिकवर केलेला आहे त्याबद्दल मी क्राईम ब्रांच युनिट वन एसीबी क्राईम एसीपी क्राईम व आमचे दोन अंमलदार ज्यांनी हे डिटेक्शन केलंय नाजम आणि अप्पा पानवळ यांचे मी अभिनंदन करतो या आरोपींची ज्यांनी गुन्हा ऍक्च्युअल गुन्हा केलेला आहे त्यांची पार्श्वभूमी नाही आहे पण हा जो काही बिल्डर आहे तर त्याला ही साईट डेव्हलप करायची किंवा ही साईट डेव्हलपमेंटला घ्यायची आणि कोणाला तरी फिरवायची आणि त्यामध्ये कमिशन घ्यायचं अशा प्रकारचा त्याचा हेतू होता त्यामुळे या लोकांना घाबरवण्यासाठी त्यांनी हा प्रकार केलेला निष्पन्न झालेला आहे आणि हा जो काही बिल्डर आहे ह्याच्यावर एक जुना तीनशे शहात्तरचा म्हणजे दोन हजार तेवीसचा तीनशे शहात्तर लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करणे व बलात्कार करणे असा गुन्हा त्याच्यावर दाख दाखल आहे या गुन्ह्यामधील जे मुख्य आरोपी होते तर त्यांना ह्या कामासाठी उपसवणारा किंवा त्या कामासाठी कमिशन देतो अशा प्रकारची सुपारी देणारा हा जो बिल्डर आहे अजित प्रकाश पवार तर हा नाशिकचाच डेव्हलपर बिल्डर आहे आणि त्याला क्राईम ब्रांच नाशिक यांनी अटक केलेला आहे त्याची जुनी पार्श्वभूमी जी आहे त्याची दोन हजार तेवीस रोजी लग्नाची आमिष दाखवून फसवणूक करणे व बलात्कार करणे अशा प्रकारचा एक तीनशे शहात्तरचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे आय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय पंच्याण्णव हजारापेक्षा पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे आजच आज कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंट वर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी